आदत आहे असं भया सांगते.
अजून 4-5 महिने दात लावत नाही तो.
लावत नाही.
दात लावत नाही.
बर, ह्याला झोपलाय काय?
होय, झोपलाय, सगळ्याला चालू आहे थोडा.
कशा कशाला चालवलंय?
आपल्या गा गा बैलगाडीला ह्याला चालू आहे थोडा थोडा, छकड्याला ह्याला.
बैलगाडीला आहे ते चालवलंय. त्याचं दात धावताय मला जरा, खरं वाटत नाही.
होय, आजच आहे, दाखवतो की.
दाखवा बरं जरा. बघू शकता मित्रांनो, हाय हाय आदत आहे असं भया सांगते.
अजून 4-5 महिने दात लावत नाही तो.
लावत नाही.
दात लावत नाही.
बर, ह्याला झोपलाय काय?
होय, झोपलाय, सगळ्याला चालू आहे थोडा.
कशा कशाला चालवलंय?
आपल्या गा गा बैलगाडीला ह्याला चालू आहे थोडा थोडा, छकड्याला ह्याला.
बैलगाडीला आहे ते चालवलंय. त्याचं दात धावताय मला जरा, खरं वाटत नाही.
होय, आजच आहे, दाखवतो की.
दाखवा बरं जरा. बघू शकता मित्रांनो, हाय हाय. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे आणि बाजार गेल्या बाजारच्या तुलनेनं ही बाजार देखील मोठाच भरेल असा अंदाज आहे, कारण सकाळच्या 6 वाजून 16 मिनटं झालेत आणि बऱ्यापैकी बाजारामध्ये पशु आलेले आहेत. तर आपण संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजार त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला समजून जाईल की आपले व्हिडिओ आप कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे आपल्याला समजून जाईल की चालू बाजाराचा अहवाल काय आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार आणि त्यामध्ये बैल बाजार असेल, खिलार गाय बाजार, म्हैस बाजार, HF जर्शा गाय असतील किंवा पाड्यांचा बाजार, शेळी मेंढी बाजार, म्हशींचे बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करतोय मित्रांनो. तर आज आपण बऱ्यापैकी खोंड असतील, रेसिंगचे असतील किंवा मोठ्या मापाची बैल अशी कव्हर करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. राम राम दादा, कुठल्या गावचं?
नमस्कार. आम्ही लोणंद सालपे.
लोणंद सल्पे. कसं आहे दाताला?
सहा दाते.
सहा दाते काय? बर, झोपलाय याला सगळीकडे?
सगळीकडे हो.
शेती कामाला वगैरे?
शेतीला बी कामाला झोपलेला आहे आणि शर्यतीला.
हां, शर्यतीला, विशेष शर्यतीला फिरवलं.
हा, पहिला शर्यतीला.
बर, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
सगळ्या नेलता, पेडगावला नेलता, पुसेगावला नेलता.
हां, बर, का आहे का ह्याच्यामध्ये गटपास वगैरे काय आहे का?
हा गटपास आहे ना, आदतमध्ये आहे गटपास तो जास्त.
बर, तर कुठल्या ओळी पैदास आहे सांगता येईल काय?
हा,
कुठल्या ओळू जाईल?
वळूचं नाही सांगू शकत, आम्ही तिकडून कोल्हापूरवरून घेतलेला.
म्हणजे खोंड असताना घेतलेला आहे काय?
हा, बारीक खोंड असताना घेतलेला.
आदत पिल्लू घेतलं होतं. बरं, बघू शकता मित्रांनो, कुठल्या ह्याच्यामध्ये येतं?
मैसुरी.
म्हैसुरीमध्ये येतंय.
हां,
बरं, दडाला वगैरे चांगला आहे मित्रांनो आणि रेसिंगसाठी ह्यांनी वापरलेला आहे. शेती कामाला बी चाललं त्यांचं म्हणणं आहे, जाणकारांना बघून घ्यायचं आहे, ज्याला रेसिंगसाठी वगैरे पाहिजे त्याने ही खोंड बघू.
50 सांगितलं शेवट.
नाही, आता त्याच्यात कमी होणार नाही, त्यात आता नाही कमी होणार.
ह्याचा चालू आहे का व्यवहार?
हा हो, त्याच्यात चालू.
ह्यालाच गिऱ्हाईक आले काय?
हो.
बरं, काय किंमत सांगताय?
70,000 रुपये सांगितले.
70,000. काय मागणी होते?
मागणी आली 40, 45, 50, 50, 50,
40-45 पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचं?
50पर्यंत.
50,000 द्यायचा. फोन नंबर द्या तुमचा.
98 60 54 99 59.
हां हां हां, ते तुमचंच आहे.
नाही, ते नाही.
ठीक आहे, धन्यवाद. ओके भैया नमस्कार. कुठल्या गावचा?
खानापूर पोशेवाडी.
हो,
पोशेवाडी खानापूर.
बरं. किती महिन्याचं खोंडा आहे?
हे आहे 9 महिन्याचं.
हां, 9 महिन्याचा आहे काय?
9.
बरं. कुठल्या वळूच पैदास आहे सांगता येईल का ही?
ही बल्लवडी.
हां, बलवडी.
बल्लवडी.
काय नाव आहे म्हणजे वळूचं काय असं?
गायकवाड नाव आहे त्यांचं.
हां, वळू मालकाचं होय.
हां, ते कारण त्याच्यात गाया जादा आहे त्या.
बरं बरं बरं, ठीक आहे. किती किंमत सांगता येईल?
त्याच्यात आता सांगितलं आपण 40 आता द्यायचं आपल्याला.
किती आलं तर सोडणार आहे?
ते आता जे आहे ते रेग्युलर आपला दर
हां हां, तरी तुमची काय अपेक्षा? आता 40,000 तुम्ही किंमत सांगताय, तर किती आलं तर सोडा द्यायला?
द्यायचं 25-30 पर्यंत आपल्याला काय.
25 आलं द्यायचं. मोबाईल नंबर द्या तुमचा.
800 710 8146.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी. किती महिन्याचं खोंडा ही?
8 महिन्याचं.
8 महिन्याचा आहे. कशामध्ये येतं ही? खिलारमध्ये?
खिलारमध्ये.
खिलारमध्ये म्हणजे काजळी खिलार येते का गाजरी खिलार येते काय?
गाजरी खिलार.
बरं, बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचं टॉपचं वासरू आहे. किती महिन्याचा म्हणला?
8 महिन्याचं.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? किती किंमत सांगली मला?
त्याची किंमत 40,000 रुपये सांगतो.
40,000 सांगताय. बर, तर मारते.
नाही, ते नवीन माणसं जरा हे करताय.
बरं, कितीपर्यंत होईल?
शेवट द्यायचं 35 पर्यंत.
35 आलं. कितीपर्यंत मागते?
मागते ते 30, 31, 32ला चालू आहे मागणी.
32पर्यंत मागणी चालू आहे आणि 35 आला द्यायचा.
द्यायचं.
मोबाईल नंबर द्या.
70 66 38 12 85.
हां, ठीक आहे, धन्यवाद. राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडे. किती वेळ येताची गाई ही?
चौथ्या येताचे.
चौथ्या आता ही. किती दिवस बाकी आहे तिला?
10-15 दिवस आहे अजून बाकी.
10-15 दिवस. दाताला संपली काय?
संपली.
बर, कुठल्या वळूकडनं भरली हिला?
ये दहिवडीतच वळ त्या वळूकडूनच भरलेली.
बर बर,
दिली आहे का? दिली आहे.
दिली काय?
येते 30 ना.
केवढ्याला झाला व्यवहार? 30,000ला. ती खोंड ह्या आहे तुमचंच आहे?
नाही, दुसऱ्या गाईचं.
30,000ला दिले होय. कुठं व्यापाराला दिले शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला दिली.
बरं बरं, चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.
भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
ही सातारची बैल आहे ती.
सातारची.
सातारच्या पुढं आणेवाडी टोल नाका.
बर, कशी दाताला जोडी?
सो आदत आहे आणि तो पलीकडचा दुसरा आहे.
ही आदत आहे अजून?
हा, ही आदत आहे, आदत आहे, नक्की आदत आहे.
नक्की? बरं, बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचं वासरू आहे.
होय, मोठ.
सोडा, आदत आहे, सोडा.
हे काय फसवायचं, तो दुसरा आहे दाताला.
आणि ती कसं आहे म्हणला? ती दोन दात आहे.
हा, त्यानं एक दात लावलाय आत्ता.
बरं, आणि कशा कशा चालली ती सगळी?
ते आपली थोडी थोडी आपली चालवली ती आहे.
मी शेती कामाला.
हा, शेती कामाला इथे आपली चालवलेली आहे.
बरं, किती किंमत सांगताय जोडी?
ह्याचं 1 लाख रुपये सांगतोय तर 75,000 सांगतो.
ह्याचं 75,000 आणि ह्याचं 1 लाख. तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
आपण व्यापारच करतोय,
व्यापार करताय काय? बरं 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 बरं.
घेणं देणं चालू असतंय.
व्यापाऱ्याजवळ जोडा मित्रांनो. बया जरा किमती सांगा, हिशोबात द्या जरा. काय हे कितीपर्यंत सुटेल आदत?
हे बघा 65,000ला सुटेल फायनल, आणि हे 85,000ला सुटेल.
सुटेल. आणि आणि हे 85. काय वैशिष्ट्य आहे ह्याचं एवढं सांगताय?
वैशिष्ट्य बैल बी देखणा आहे, जातीचा आहे, असं आहे.
बर, हां, बर. मोबाईल नंबर द्या तुमचा.
7588 287460.
हां, आता सांगलेल्या किमतीत काय व्यवहारला बसलो होईल कमी जास्त?
काय होईल करूया काय.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
हो, राम राम सर.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
आटपाडी.
आटपाडी, प्रॉपर आटपाडी.
गळीवडी.
बर, किती वेळा खाली होणार आहे का झाली खाली?
ये दे होणार.
इले काय कोंडा काय?
हां,
दाताला कसे?
दात बघितला.
बघितलं नाही काय? किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दूध काढू देते?
होय.
किती दूध काढत निघते?
खोंड सोडून एक तवली कर.
खोंड सोडून एक तवली म्हणजे 1 लिटर 1.5 लिटर काढताय.
होय.
होय. बर, किती किंमत सांगितली?
किंमत सांगतोय 45.
45,000. मित्रांनो बघू शकताय, हे खिलार गाय जरा दूध देते असा अंदाज आहे बरं का. ठेप्याला वगैरे आहे. खाली खोंड आहे साहेब?
45. हा, खोंड आहे.
वळूकडनं भरलेलं होतं डॉक्टरकडनं भरलेलं?
नाही नाही, ओळखून.
वळू दाखवला होता.
हा, कोंबडवाडी.
कुठला वळू दाखवला होता याला? हा, बा,
कोंबडवाडी. कोळ्या पुढं.
कोळ्याच्या पुढला वळू दाखवला होता. किती दिवस झालं म्हणला खाली होऊन?
तिसरं ये आता.
नाही नाही, दिवस किती झाले ती खोंड जन्मून?
15.
15 झाला. हा धार काढू देते जर हात घालून दावा पण जरा बाजारात बुजते.
होय, ठीक आहे. हो.
सावका सावका.
हो. ए गप. हा, इथे हा हा हो.
हो हो, ओके, सोडा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, खिलारमधले धार काढू देणारी गाय चांगली आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण या दादांचा नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. दुधाला वगैरे चांगले असणार आहे, ठेप्याला चांगले लागले. नंबर सांगा तुमचा.
99 60 84 24 15.
ठीक आहे. किती फायनल किंमत?
फायनल तिथं 40 आलं तर ती.
40 सोडाय. धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी देवडीच आहे.
लक्ष्मी देवळी. दाताला कसा आहे बैल?
चौसा आहे.
चार दात. कशा कशा चालवला याला?
सगळ्याला चालू आहे.
शेती कामाला सगळीकडे?
शेती सगळं कामाचं.
शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
पण जोड कुठं आहे ह्याची?
जोडी इकलं रविवारी.
रविवारी मी गेल्या रविवारी.
हां, गेल्या रविवारी.
बरं, याला काय लंपी झालता काय?
लंपी झालं.
बरं, रिकवर झाले आहे सगळं?
आता रिकव्हरी झाली सगळं नीट.
किती किंमत सांगताय म्हणला?
ते सांगायला 42.
42. मागणी झाली आहे काय?
ना 27ला मागतील.
27. किती आलं तर सोडा?
32.
32,000 द्यायचा.
हां हां, नाही, 32 आलं द्यायचं.
30ला शेंडी लागली देणार आहे. 32च लाग आहे. बरं बरं. दाताला कसं म्हणला?
चौसा आहे.
चौसाय. बघून घ्या मित्रांनो बैल कसा आहे. चार दात बैल आहे, शेती कामात सगळे चालवलेला आहे. थोडं लंपी झालाय त्याला, नीट झालाय आता. मग ही गाडी कशी आणली तुम्ही?
गाडी दुसऱ्या भावाला बघेल आहे.
ही गाडी तू भावा बैलाला आणि ह्याला असं झोपून आणले काय?
हां.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
9765 7973 68.
हां, 7973.
68.
ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैल बाजारात मोठ्या प्रमाणात आली ती आणि बाजार मोठा भरलेला आहे. तर आपण आता मोठी बैल वगैरे कवर करूया, खोंड कवर केली ती आपण. तर बघू शकता बाजार कसा भरला आहे, कोणत्या प्रकारची बैल बघा आपल्याला आवडतील. कारण कसं आहे, हर एक नमुन्याची बैल बाजारामध्ये येत असतील. ही बैल मोठ्या मापाचा आहे. कोणाकडला ही? कसं आहे दाताला?
सायदा ती.
साय दाते काय?
हा.
बरं, तर बघू शकताय. ही जरा जरा कृषी कट्टा शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे.
सगळे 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 चालू आहे.
आणि दाताला जुळा आहे.
हो, सायदा ती.
साय दाते दाखवा बरं दात मला. ते एक मिनिट हा, माहिती लाव. हां दाखवा. नाही नाही, जुळला आहे साहेब, कडे दात संपले, जुळला आहे.
हम्म.
शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
हां, त्यामुळे कळलं नाही काय. बरं ठीक आहे.
हम्म.
जोड कुठं आहे म्हणला?
जोड घरी आहे त्याचा.
घरी आहे काय?
हम्म.
काय किंमत सांगता येईल?
हे सांगतोय 65.
65,000.
हम्म.
तर शेतकऱ्याजवळ बैल आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा, 65,000 मालकाने किंमत सांगले. तर धडाला वगैरे चांगला आहे, मोठं माप आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर देणार आहे, आपण संपर्क साधून घेऊ शकताय. भैया काय होईल फायनल किंमत दे?
फायनल होय, 60,000 रुपयाला देऊ बैल.
60,000 आहे. 55 पर्यंत सुटाय ना?
नाही.
बरं, मोबाईल नंबर द्या.
9145759918.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम साहेब.
हां.
कुठल्या गावचं?
आम्ही आळंदी.
आळंदीचा आहे काय?
हां.
किती महिन्याचा आहे?
ते आहे 12 महिने.
झोपलाय ह्याला? नाही
त्याला झोपला नाही अजून.
नाही.
नाही.
बर, किती किंमत सांगताय?
30,000.
30,000. काय मागितलं याला?
मागितलं ना.
कितीला?
20,000.
20 पर्यंत मागणी होती. 30,000 तुम्ही सांगताय.
हां, सांग.
किती आलं तर देणार आहे?
25,000 आलं तर देणार.
25 आलं सोडायचं.
साडेचार.
द्या मोबाईल नंबर तुमचा.
8975 160871.
हां, 8975 16 0 871.
871.
ओके, धन्यवाद. राम राम आप्पा. कुठल्या गावचा आहे?
चडचणा तालुका.
चडचण. दाताला कसा आहे?
दाताला 4.
चार दात आहे. झोपलाय सगळीकडे?
हा, झोपलाय. हा, सगळे.
सगळीकडं. बर, किंमत
किंमत 70.
मराठीत सांगा की.
70.
हां, 70,000.
70. हो.
बर, फायनल फायनल कितीपर्यंत होईल?
हो.
फायनल कितीपर्यंत होईल? 50 पर्यंत सुटेल?
अरे हो, 45.
45,
नाही नाही, 50 रुपये 5.
55, 55.
हां हां, 55.
ठीक आहे, ठीक आहे. तर कर्नाटकातलं शेतकरी आहे मित्रांनो, करंटबाज बैल आहे जरा, त्यामुळे विशेष करून याच्याकडे आलेलो आहे. 55,000 किंमत. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. ठीक आहे. हे बडाव आहे गांडो आहे? बडाव आहे गांडो आहे ती?
बडदी देऊ.
हां, चिमटा केलाय.
चिमटा केलं आहे. होय.
ओके, ठीक आहे. Contact number? Contact number 96 32 19 58 79.
96 96 32 19 58 79.
धन्यवाद. राम राम. कुठल्या गावचा?
काय नाही का?
सांगली.
सांगली. कसं आहे दाताला?
दाताला जुळलाय.
दाताला जुळला आहे.
बाजार ते आल्यात ना तुमची मानगावडीची.
शेती कामाला चालू आहे सगळीकडे?
सगळ्याला सगळ्याला.
कशा कशा झोपला होता?
मानगावडीची आल्यात ना ते येते.
आवताला, शेतीला.
बडावा गांडो ही?
अंडो आहे.
गांडो दोन्ही ही जोड आहे काय?
तो पण अंडो आहे.
ही पण ही जोडच आहे ना?
जोड जोड आहे.
बर.
नमस्कार नमस्कार.
तर बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे. किती किंमत सांगताय जोडी?
2.25 सांगतोय.
2.25 लाख.
हो.
तर मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाची बैल आहे ती. 2.25 लाख मालक किंमत सांगते. ही बघू शकता, ही जी जोड आहे.
ती घेणार तिकडून.
कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधू शकताय. शेतकरी आहे तुम्ही?
हो.
बर. कितीपर्यंत सुटतील काय?
काय द्यायची? ए, ते बांधून घे बांग्या.
हा,
ते बैल बांधून घे. हॅलो, बोला की.
कितीपर्यंत सुटतील?
दोनच्या वर झाली इकडे काय नाही.
दोनच्या वरनच का आतनं काय नाही?
नाही नाही नाही.
बर, ठीक आहे.
हो.
मोबाईल नंबर द्या तुमचा. मोबाईल नंबर द्या मला.
9561105544.
धन्यवाद. राम राम दादा. कुठल्या गावचा आहे?
32.
32 शिराळ. ही जोड आहे तुमची?
हो.
बर. दाताला संपली आहे?
संपले.
या इकडे. शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी आहे दादा.
व्यवहार झालाय काय मग?
नाही, काय नाही झालं.
नाही, गुलाल पडलाय मग म्हणलं. सगळ्या कामाला चालते ते व्यवस्थित, काय अडचण नाही ना?
चालते ते. नाही नाही.
किंमत किती सांगताय?
1.75 लाख रुपये सांगितले.
1.75 लाख, 1.75.
हो.
शेतकरी मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाची बैल आहे ती शेतकऱ्याजवळ जे. 1.75 लाख किंमत सांगितली. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल व्यवहारला?
हां, 1.40.
व्यवहारला एक 1.25 लाखापर्यंत?
नाही नाही.
1.25 लाखावर ना. बर. लई बसल्याला एक बैल आहे आणि हा मोठ्या मापाचा ही एक बैल आहे. असं दोन्ही 1.30 1.40च्या आसपास सुटतील असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून कलेक्ट करू शकता त्या मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा. 9372 31 5128.
ठीक आहे, धन्यवाद भैया. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय सांगोल्याचा बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे आणि ही व्यापारी या दावणी त्या सगळ्या इकडे आणि व्यापाऱ्याजवळ मोठ्या मापाची बैल देखील आपल्याला मिळून जातील आणि खोंड असतील किंवा ड्रेसिंगची असतील. सांगोल्या बाजार म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बैलाचा बाजार त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. तर कोणाला बैल वगैरे घ्यायची असतील तर सांगोला बाजारला व्हिजिट करू शकताय. अजून एक महत्त्वपूर्ण सूचना आहे मित्रांनो, बाजारामध्ये पशु खरेदी करत असताना जाणकार माणसाला सोबत घेऊन करा, जेणेकरून फसवणूक होणार नाही. आपण कष्ट करून पैसे कमवतोय आणि त्या ठिकाणी जर आपली फसवणूक झाली तर परत त्या धंद्यात पडायची इच्छाच होत नाही. त्यामुळं खात्रीनं त्या ठिकाणी घेऊ शकताय. तर आपण शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर संपूर्ण बाजार कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तसा तर बाजार खूपच मोठा आहे, परंतु जेवढा शक्य तेवढा बाजार कव्हर केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कोणत्या प्रकारचे बैल आवडतील ते देखील सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो, धन्यवाद.